दत्त जयंतीपर्यंत आता सप्ताह चाललेला आहे आणि बऱ्याचशा ताई दादा जे आहे ते गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेले आहेत. तर त्यामुळे मला कमेंट पण आलेले आहे की ताई पारायणाची सांगता कधी करायची, कशी करायची याबद्दल थोडीशी माहिती द्या. मी ऑलरेडी गुरुचरित्र पारायण कसं करतं यामध्ये त्याबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे, पण आज मी परत सांगते. बघा, 15 डिसेंबरला रविवारी दत्त जयंती आहे, ठीक आहे. आणि गुरुचरित्र पारायणाची सांगता आपल्याला 16 डिसेंबरला सोमवारी करायची आहे. तर या दिवशी आपल्या गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये सुद्धा याची माहिती आहे. या ग्रंथामध्ये जर तुम्ही बघितलं, गुरुचरित्र 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, त्यानंतर श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज आणि हा श्री गुरुचरित्र ग्रंथाकरता आपल्याला असे 4 नैवेद्य करायचे आहे. ग्रंथाचा हे सगळे नैवेद्य आपल्याला तुमच्या देवाऱ्यामध्ये दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा तुम्ही कुलदेवताचा पण फोटो टाक आपल्या देवघरातच असतो, स्वामी समर्थांची मूर्ती पण देवघरातच असते. तर हे आणि गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही जिथे मांडणी केली असेल तिथे, तर हे जे ग्रंथ नैवेद्य आहे ते तुम्हाला देवाराच्या इथे तुम्ही ठेवा. एक ग्रंथाचा नैवेद्य तुम्ही ग्रंथाजवळ ठेवा. हे नैवेद्य तुम्हाला ठेवायचे आहे सांगतेच्या दिवशी. आणि ग्रंथाचा नैवेद्य तुम्हाला एकतर गाईला खाऊ घालायचा आहे किंवा तुम्ही स्वतः खायचं आहे आणि मगच आपण जेवण करायचं आहे. आणि या पारायणाची सांगता अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला 16 डिसेंबरला सोमवारी करायची आहे. तर बघा, गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आत्ता करत असाल तर तुम्हाला खूप प्रसन्न वाटत असेल. मी सुद्धा आमच्या जवळच्या केंद्रामध्ये यावेळेस मला काही कारणामुळे गुरुचरित्राचं पारायण, सामुदायिक पारायण करणं शक्य नाही, पण मी प्रहराला जाते, रात्रीच्या प्रहराच्या सेवेला मी जाते, मी आणि माझे मिस्टर. तर जेवढी होईल तेवढी सेवा. बघा, मी याआधी पण तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेले आहे की कुठेतरी मनाला आहे ना आपल्याला वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये भरपूर आपल्याला सगळं मॅनेज करायचं असतं, आपल्याला घरचं, बाहेरचं, ऑफिसचं, हे ते सगळ्या गोष्टी मॅनेज करून सेवा पण करायची इच्छा असते. मग थोडक्यात थोडकी आपल्या मनाला जी आवडेल ती आपण सेवा करू शकतो. तर प्रहराची पण सेवा मी तुम्हाला याआधी सांगितलं होतं की जिथे तुमच्या इथे जवळपास कुठे स्वामींचं केंद्र असेल तर तिथे दत्त जयंतीपर्यंत अखंड नामजप सप्ताह, म्हणजे बघा 7 दिवस अखंडपणे स्वामीचरित्र सारामृताचा पाठ केला जातो, वीणावादन केलं जातं, नामस्मरण केलं जातं. म्हणजे कंटिन्यू एकानंतर एक एक तासाची सेवा कोणीतरी करत असतं. या सेवेमध्ये खंड नसतो, अखंड असते. आणि त्यानंतर 7 दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण झाल्यानंतर आठव्या दिवशी त्याची सांगता असते. तर सांगता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 4 नैवेद्य करायचे आहे. त्यातला एक नैवेद्य जो आहे आणि हे नैवेद्य नंतर सगळे आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो, ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जी पूजा मांडणी आहे त्यातल्या ज्या देवांच्या गोष्टी आहे देवाऱ्यामध्ये ठेवायच्या आहे. ग्रंथ तुम्हाला छान व्यवस्थित एका केशरी, नारंगी किंवा लाल कापडामध्ये व्यवस्थित छान ठेवायचा आहे आणि तो ग्रंथ तुम्ही व्यवस्थित ठेवा, कुठे पण असा पण ठेवू नका, कारण तो ग्रंथ म्हणजे खूप म्हणजे फक्त ते म्हणायला गेलं तर पुस्तक नाही आहे, फक्त पानं नाही आहे, त्या ग्रंथामध्ये खूप ताकद आहे आणि हा ग्रंथ आपल्याला खूप काही देऊन जातो. तर त्यामुळे तो ग्रंथ आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे.
आणि जो आपण कलश मांडलेला होता पूजेमध्ये त्यातलं जे नारळ आहे तर ते आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. ठीक आहे, ज्या खायच्या गोष्टी आहे, फळ आपण ठेवलेलं आहे, त्यानंतर साखर वगैरे ज्या काही वस्तू आपण खाण्याच्या ठेवल्या होत्या तर त्या घरातल्या आपण सगळे मिळून प्रसाद म्हणून खाऊ शकतो. तर बघा, आत्ता जे गुरुचरित्राचं पारायण आपण करतो, यानंतर गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही करू शकतात, पण सामुदायिक पारायणाला जास्त महत्त्व असतं. तर त्यामुळे यावेळी मी तुम्हाला बरेच माहितीचे व्हिडिओ दिले होते की आणि मी तुमच्यासाठी हट्ट पण केला होता की बसा, तुम्हाला जमत असेल नक्की तुम्ही सामुदायिक पारायणाला बसा. घरीसुद्धा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. हा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे हा जर तुम्ही आणला तर त्यामध्ये तुम्हाला त्याची सगळी माहिती मिळेल की यामध्ये पारायण कसं करायचं, नियम काय करायचा, त्याचा माहितीचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर आहे. यानंतर तुम्हाला घरी करायचं असेल पारायण तर त्याचीसुद्धा माहिती यामध्ये दिलेली आहे. आणि सेम जसं आपण केंद्रामध्ये करतो त्याच प्रकारे आपल्याला घरीसुद्धा हे पारायण करायचं असतं. तर माझ्या मते सांगतेची अतिशय छोटीशी माहिती होती, पण मला बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या, तर त्यामुळे मी व्हिडिओद्वारे ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. सांगता कशी करायची ही माहिती मे बी तुम्हाला आता कळालेली असेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.